श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांती यंदा 15 जानेवारी 2024 रोजी साजरी होत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळाचे लाडू दिले जातात. या निमित्ताने कुटुंबीय आणि नातेवाईक एकत्र येऊन सण उत्साहात साजरा करतात. मकर संक्रांतीच्या निमित्ताने बरेच लोक काळे कपडे घालतात. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घालणे शुभ मानले जाते, परंतु यंदा काळा कपडे न घालण्याचा सल्ला दिला जात आहे. यामागील नेमकं कारण काय आहे हे जाणून घेऊया. पूर्वीपासून संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते, यंदा संक्रांत कशावर आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करत नाहीत. यंदा संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. यामुळेच मकर संक्रांत 2024मध्ये काळा रंग वर्ज्य आहे. यामुळे यंदा संक्रांतीला काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालता येणार नाही. संक्रांती दिवशी काळे रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे शरीर उबदार राहते, परंतु यंदा काळा रंग वर्ज्य असल्याने थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे घालावेत. त्यामागील काय आहे कथा ते जाणून घेऊया. फार वर्षापूर्वी शंकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले होते. या संक्रांती देवीने शंकासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. पंचांगानुसार या देवीने मकर संक्रांती दिवशी जे वस्त्र परिधान केलेले आहेत त्या रंगाचे कपडे घालू नये असे म्हटले जाते. तेव्हा यावर्षी काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नका. त्याऐवजी गडद रंगाचे, हिरव्या, निळ्या, नारंगी अशा रंगाचे कपडे तुम्ही घालू शकतात. श्री स्वामी समर्थ.